नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. कसे आहेत सगळे, बरे आहेत का? आम्ही पण बरे आहोत. आजचा व्हिडिओ करायचं कारण वेगळंच आहे, तुमच्यापर्यंत एक संदेश पोचवायचा आहे, त्यासाठी आजचा व्हिडिओ करतोय. तर आम्ही काल गेलतो योगेश भाऊंना भेटायला, पूजा, मी, यश, दर्शन गेलतो. कारण दहावा झाल्याशिवाय कुठं हालायचं नसते, त्याच्यामुळं योगेश भाऊ घरीच होतं. आणि योगेश भाऊला दर्शनची आठवण येत होती लय. दर्शन सुद्धा सारखा आम्हाला म्हणायचा की योगेश भाऊ कसं काही नाही तर, योगेश भाऊ कसं काही नाही तर. त्याला सांगितलं बरं का आम्ही, भाऊ वारले ते म्हणून, पण त्याच्या काही लक्षात म्हणजे असं राहत नाही, लहान लहान मुलाच्या खेळण्यात राहत नाही. तर म्हणायचं असते राहून राहून, योगेश भाऊ कसं काय नाही, योगेश भाऊ कसं काय नाही म्हणायचं. तर मग गेलतो आम्ही काल घेऊन त्याला, बसलो बोललो जरा. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, भाऊंना भेटायला कुठून आलतं, एक दादा आलतं पुण्यावरनं भेटायला आलतं. का आलतं तर फोनवर बोलत होतं ते भाऊला, भाऊला फोनवर बोलत होतं आणि ते भाऊना म्हणलं होतं तुम्हाला खायला काय आवडते, मी तुम्हाला भेटायला येणार आहे आवर्जून. तर भाऊनी सांगितलं काय नाही, मला जिरा बटर आणाय आता. ह्या गोष्टी त्या दादांच्या लक्षात राहिल्या होत्या आणि मग ते भेटायला आलतं, जिरा बटर घेऊन आलतं. पण एखादा माणूस बघा येतो ना आपल्याला दोन गोष्टी बोलून दिसत्या चर्चा करून जातो, पण त्या दादाच्या मनात भाऊविषयी एवढं प्रेम होतं की ज्या ठिकाणी भाऊचा अंत्यविधी झालेला आहे त्या ठिकाणी घेऊन गेला आम्हाला आणि त्या ठिकाणी जाऊन भाऊला बोललं. तुम्ही बघितलंय मागच्या व्हिडिओमध्ये की मला यायला नाही जमलं, मी तुम्हाला म्हणलं होतं की खायला बटर आणेन, तरी पण मी आलोय. म्हणजे चैनच पडना दादांना, ड्युटी चालू होती त्याच्यामुळं येणं झालं नव्हतं, पण आलं त्यांनी. आणि आपरे करून सुद्धा येणार होते 28 तारखेला भाऊंना भेटायला, पण झाली गोष्ट वाईट झाली. असू द्या, झालेल्या सगळ्या गोष्टी मागच्या काही काढायच्या नाही त्या, पण आता पुढचा विधी काय आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. आता आज 9 दिवस झालं भाऊंना जाऊन, काल गुरुवारला गुरुवार, काल 8 दिवस झालं, गुरुवारी झालं होतं असं, गुरुवारचा दिवस होता, दुसरा गुरुवार मार्गशीर्षमधला. आम्ही पण कार्यक्रमाला गेलतो.
आणि मग काल झाला तिसरा गुरुवार, गुरुवार गुरुवार 8 दिवस, आज 9वा दिवस आहे. आणि उद्याच्याला 10व्याचा दिवस म्हणजे शनिवार, उद्याच्यालाच आहे दहावा भाऊंचा. आणि भाऊंचा दहावा कुठं आहे ह्या बऱ्याच जणांनी विचारले मला फोन करून की बाबा आम्हाला यायचंय दहावीला, तरी ज्यांना काय यायला जमलं नाही त्यांनी. तर भाऊचा दहावा होणार आहे पंढरपूर या ठिकाणी. म्हणजे काहींचा दहावा म्हणजे असे घरीच करते ती, पण योगेश भाऊच्या मनात आलं आपण तीर्थाच्या ठिकाणी जाऊन दहावा करू, काहीतरी भाऊच्या बी आत्म्याला शांती लागल, त्यांना बी बरं वाटल, म्हणून पंढरपूरला दहावा घेतलेला आहे मंडळी. तर यायचा वेळ तुम्हाला सांगतोय, सकाळी 7 वाजता तिथं बोलवलंय, 7 7:30 वाजता बोलवलंय तिथं काकांनी. थोडाफार वेळ होतोच जरा, गारवा आहे, थंडी आहे त्याच्यामुळं, पण सकाळी 7:30ची वेळ दिलेली आहे आणि दहाव्याला पंढरपूरला ठिकाण ठरलेलं आहे. तर ज्यांना कोणाला यायचं आहे त्यांनी पंढरपूरला येऊ शकता दहाव्याला. बघूच तर 10 दिवस झालं बघता बघता. आणि काल वाटत होतं आईला दावावं, पण जर आईच्या समोर जर असा मोबाईल दिसला तर ध्यानात येणार भाऊ बोलत होतं, लगेच लक्षात येणार. त्याच्यामुळं काही समोर जाऊन मी काल तुम्हाला दाखवलेलं नव्हतं.
आता आम्ही पण गेलतो, पण आम्ही पण काही विषय काढलाच नाही. आणि त्यात कसं झालं, आठवत नाही, म्हणजे आईला आठवत नाही काही. मला आता एवढे दिवस आम्ही गेलतो का नाही तर त्यांच्या लक्षात राहत नव्हतं. मला विचारायचं, हे तुझीच पोर आहे ते का? म्हणजे आता आम्ही कितीतरी वेळा गेलो पण लक्षात न राहिल्यामुळं ते सारखं विचारायचं, ही तुझीच पोर आहे ते का? तर होय म्हणलं. मग परत विचारलं. आता आमची आई वडील आली होती तिथं योगेश भाऊकड, तर त्यावेळेस पण परत विचारलं की तुझे आई वडील पण आलती, तर होय म्हणलं. परत मला आणखी विचारलं, तुझे आई वडील आहे का? म्हणजे काही लक्षातच राहत नाही, किती सांगितलं प्रत्येक वेळेस गेलं तरी म्हणजे लक्षात नाही राहिल्यामुळे सारखं विचारायचं. हां, तर मग परत काय मग ह्या दोघांचंच काय तिकडं जाऊन बोलत ते होतं दोघं जण.
विसरल्याने होतं. हां,
आम्ही आपलं बसलेलो एका बाजूला, ताई ती पण होत्या, योगेश भाऊची बहीण होती बरं का. म्हणजे दिसल्या नाही त्या, कारण माणसं येत होते त्याच्यामुळे पाणी ते देत होत्या, त्याच्यामुळे दिसल्या नाही त्या.
कसं आहे मित्रांनो, हा नरजन्म माणूस हा जन्म म्हणजे एक पाण्याचा बुडबुडा आहे, आहे का नाही? प्रत्येकाला यायचं, प्रत्येकाला जायचं. जो जन्माला येतो त्याला मृत्यू नक्कीच आहे. जसं एक तुम्हाला गाणं म्हणून लावणार आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये, नरजन्म हा वेड्या पाण्याचा बुडबुडा, नरजन्म हा वेड्या पाण्याचा बुडबुडा. तर ऐका.
कर्माचं फळ तू भोगाया कारे रडतो धडधडा. कर्माचं फळ तू भोगाया कार रडतो धडधडा. नरजन महावेड्या पाण्याचा बुडबुडा. नरजन महावेड्या पाण्याचा बुडबुडा. नरजन महावेड्या पाण्याचा बुडबुडा. कधी फुटून बुडबुडा जाईल तवा जीवनाची माती होईल. बघा, कधी फुटून बुडबुडा जाईल तवा जीवनाची माती होईल. जो भगवंताला शरण जाईल सुख सागरात तो नाहील. माणसाने जीवनामध्ये देवाला शरण गेलं तरच माणूस आहे. कधी फुटून बुडबुडा जाईल तवा जीवनाची माती होईल. जो भगवंताला शरण येईल सुख सागरात तो नाहील. पोटच्या लेकाचा कसा नाही तुला दिसला तर फडा. पोटच्या लेकाचा कसा नाही तुला दिसला तर फडा. नरजन महावेड्या पाण्याचा बुडबुडा. नरजन महावेड्या पाण्याचा बुडबुडा. नाही सांगता येणार घटका कधी पडल्या यमाचा फटका. कुणाला माहिती आहे का कधी कुणाचं मरण आहे कधी नाही? बटन दाबले माणसाचं काम झालेलं आहे. क्षणात कुणाला काय होतंय बघूस तर अटॅक येतोय माणसाला. आता बोलून जातंय माणूस, थोड्या वेळ नाही काय मिळतंय. अशी गत झालेली आहे माणसाची. म्हणून नाही सांगता येणार घटका कधी पडल यमाचा फटका. नाही संसार केला नेटका कशी होईल जीवाची सुटका. बघा, नाही सांगता येणार फटका कधी पडल यमाचा फटका. नाही संसार केला नेटका आणि कशी होईल जीवाची सुटका. माणसाने परपंच हा नेटकाच केला पाहिजे, बरोबर आहे का नाही? जेव्हा प्रपंच नेटका होतो, बायका मुलं लेकरं बाळं प्रत्येकाशी आदराने प्रेमाने बोलायचं, तेव्हा मग सुटका झाली म्हणायचं. देवाला मरण मागायला माणूस तयार होतो तेव्हा. नाही सांगता येणार घटका कधी पडल यमाचा फटका. नाही संसार केला नेटका कधी होईल जीवाची सुटका. सत्यकर्माने गुरी उरे चंदन पुण्याचा धडा. सत्यकर्म आणि सत्यकर्मानं जर आपण राहिलं पुण्य लाभतं, आपल्या सात पिढीला आशीर्वाद मिळतो सत्यकर्म राहिल्यावरती. सत्यकर्मान गिरुरे चंदन पुण्याचा धडा, नरजन महावेड्या पाण्याचा बुडबुडा, नरजन महावेड्या पाण्याचा बुडबुडा. धन्यवाद धन्यवाद. खरंच आहे ही गोष्ट, पाण्याचा बुडबुडा आहे माणूस म्हणजे, आहे का नाही?
बरोबर आहे की.
झालं बघू सर, दिवस गेलं, 10 दिवस झालं, उद्याच्याला दहावा आहे भावांचा. असो, बाकी सगळ्यांनी काळजी घ्या आपापली.